सर्व उपस्थित पालक, आता 3 दिवसापूर्वी जी घटना घडली अतिशय निंदनीय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये तिचा निषेध होतोय. अशा घटना घडल्या नाही पाहिजे. आणि म्हणून मी आज आणि संस्था चालक कोण, हा संस्था चालक आज कितवा दिवस आहे? तुम्ही येऊन गेले. बरं, मला आता या माध्यमातून आहे का मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आमचं आता सगळीकडे फिरून झालंय. पालकांच्या मनामध्ये भीती भरली होती, लहान लहान मुलं मुली अक्षरशः शाळेत यायला नाही म्हणतात, लक्षात घ्या. आणि ही वेळ कशामुळे आली? फक्त तुमच्या दुर्लक्ष झाल्यामुळे आली. कारण तुम्ही संस्था चालक म्हणून आपण एखादी नुसती संस्था उभी करायची आणि तिच्याकडे जायचं नाही, लक्ष द्यायचं नाही. मला सांगा, जर शिक्षक ती मुलगी वर्गात शिकत होती, शिकत असताना तिला मुख्याध्यापकाच्या घरी पाठवायची गरज काय? हा पहिला प्रश्न आहे. म्हणजे उद्या कोणी बी सोम्या गोम्या येईल आणि कोणत्या मुलीला शाळेतून घेऊन बाहेर घेऊन जाईल का? आणि आता तुमचे जे CCTV कॅमेरे लावले का इथं, ते फक्त परिसरात आहे, ते आतमध्ये खोल्यांमध्ये परीक्षा हॉल तिथं आपण शिकवतो, प्रत्येक खोलीमध्ये आम्हाला CCTV camera पाहिजे आणि वायफाय घ्या इथं. आणि ज्या पालकाची मुलगी इथं वर्गात शिकते, मुलगा शिकतोय, त्याच्या मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून तुम्ही ते ॲप द्या, त्याला घरून पाहता आला पाहिजे हा शिक्षक शिकवतोय का, माझे पाल्य शिकतंय का, माझी मुलगी वर्गात आहे का, हे सुद्धा त्याला कळलं पाहिजे. या सूचना महत्वाच्या आहेत, कारण ही शाळा 40-50 गावांचे मुलं मुली, गोरगरिबाचे मुलं या शाळेमध्ये शिकताय, एक चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळतंय. याच शाळेला महाराष्ट्राला चांगले अधिकारी दिले, पोलीस दिले, वकील दिले, सचिव दिले. पण मग आता तुम्ही हे नाव खराब करायचं काम केलंय. अपराध्याला मी भेटलो, त्याला म्हटलं काय रे बाबा, मी तुझ्या मदतीला आलोय, काय झालं? तर मला म्हणे माझ्याकडून चूक घडली. मला सांगा, 53 वर्ष वयाचा माणूस आहे, आज 3 वर्षांना तो रिटायर होणार आहे, आज त्याच्याकडे चूक घडली. तुम्हाला काय वाटतं ती ही एकच चूक असेल का? आतापर्यंत त्याने अनेक मुली त्या नराधमाच्या हाताखालून गेल्या असतील. फक्त त्या मुलींना मैत्रिणींना सांगितलं आणि म्हणून त्या मैत्रिणींनी त्यांच्या आईबापाला सांगितलं आणि मग त्यांचे आईबाप त्या मुलीच्या घरी गेले आणि मग हा प्रकार उघड झालाय. तिचा चिमटा घेणं, जवळ घेणं, एखादं सावध पाहायचं, तिच्या आईवडील इथं नाही, ती आजीकडे मामाकडे शिकते, सावध हेरलं आणि बरोबर डाव साधला. लाज वाटली पाहिजे पालकांना. तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे, मुलं शाळेत टाकले म्हणजे घडवायची जबाबदारी फक्त शिक्षकांची असं नाही, त्यांच्याकडे फक्त 5 तास आहे, 17-18 तास ते आपल्या बरोबर आहे. बघा मुलीकडे काही वस्तू आली का, आपण पैसे दिले नाही, पैसे कुठून आले ते बघा. मुलगा घरी उशिरा आला, 10 प्रश्न विचारा, घरात जेवला नाही अजून 4 प्रश्न विचारा. अरे आपण एकमेकाला भेटतो रस्त्यामध्ये, कुणी विचारत नाही किती बंगले आहे, किती गाड्या आहे, किती पैसे, विचारतो मुलं किती आहे आणि काय करतात. अरे ही खरी संपत्ती आपली मुलं आहे, जपा.
आणि मुलांचे मित्र व्हा, मुलींचे मित्र व्हा. आईबापानो, तुम्ही जर तुमचे मायबापाहो जर त्या मुलांचे मुलींचे जर मित्र नाही झाले तर वाईट प्रवृत्तीचे लोक त्यांचे मित्र होऊन त्यांना नासवायला तयार आहे. मित्र व्हा, बोला. एकदा पालक मेळाव्यामध्ये मी म्हटलं, एक मुलगा सहलीला गेला आणि घरी आला आणि बापाला म्हणला, पप्पा मुलांनी खूप आग्रह केला म्हणून मी सिगारेट पिलो. म्हटलं काय कराल तुम्ही? सगळे म्हणे एका एका सुरात म्हटले, आम्ही पहिली त्याच्या कानाखाली देऊ. म्हटलं मग याने काय होईल? म्हणे तो सिगरेट पिणार नाही. अरे म्हटलं चूक, तो सिगरेट पेल पण तुम्हाला सांगणार नाही. मग म्हणे काय करायचं, त्याचं स्वागत करू का? अरे म्हटलं मी जर त्याच्या ठिकाणी असतो त्याला म्हटलं असतं बाळ ये बस, तुझ्या वयात मी पण होतो, मला मित्राने आग्रह केला, मी पण सिगारेट पिलो, पण मग मी काय केलं, मी घरी आलो, यूट्यूब उघडलं, गुगल उघडलं, त्याच्यावर सर्च केलं सिगरेट पिण्याचे तोटे, आणि म्हटलं अरे ती चुलीच्या वर नुसतं दुराडं येतं, गॅसच्या वर दुराडं येतं, मग हे धूर आपण फुफ्फुसात घ्यायचं, बाहेर फेकायचं, काय बावळटपणा आहे, हा काय भेटणार आहे त्याच्यामधून आपल्याला, सांगा ना. आणि मग मी त्याला म्हटलं मी कधीच सिगरेट पिणार नाही आणि मी आयुष्यात ते पोरग सिगरेट पिणार नाही. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, मुलांचे मुलींचे मित्र व्हा, त्यांच्या समस्या समजून घ्या. का त्या मुलीने घरी जाऊन सांगितलं नाही? कारण भीती. कारण मला बऱ्याच माझी विद्यार्थिनींचे फोन आले, ते म्हटले सर आम्ही जर आमच्या घरी सांगितलं ना, अहो हा तालुका माझा आदिवासी तालुका आहे, आदिवासी तालुक्यातल्या आदिवासी मुली जर पालकांना घरी सांगितलं या शिक्षकांना मला छेड काढली, या शिक्षकांना मला असं असं केलं, तर ते काय करतात पालक? हा आदिवासी समाज हा गरीब समाज आहे, स्वभावाने फार गरीब आहे, तो लवकर उलटून बोलत नाही, दबून राहतो, सगळे लोक दाबून नेतात. अरे ती मुलगी म्हणते ते लगेच माझी शाळा बंद करते आणि ते लग्न करून देत्या, म्हणून मुली घरी सांगत नाही. म्हणून मुलींशी बोला. आणि आता CCTV कॅमेरे वर्गात बाहेर कार्यरत झाले पाहिजे आणि त्याचं ॲपमध्ये प्रत्येक पालकाच्या मोबाईलमध्ये कंपल्सरी द्यायचंय. तुम्ही दर महिन्याला पालक मेळावा घ्या, पालक मेळाव्याला सुद्धा पालकांनी या.